महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नांदगावला पूर्णाकृती पुतळा लवकरच, आमदार सुहास कांदे. यंदाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या जल्लोषात साजरी होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. चौदा एप्रिलच्या पूर्वरात्रीला बारा वाजता आमदार सुहास कांदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी नांदगाव शहरात बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी डेमो म्हणून ठेवण्यात आला होता. या पुतळ्याचे लोकार्पण सोहळा लवकरच केला जाईल असे आमदार सुहास कांदे यांनी सांगितले. यावेळी भंतेजींच्या उपस्थितीत त्रिशरण पंचशील घेत पुतळ्यावर फुलांचा वर्षाव करत महामानवाला अभिवादन केले. सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने भव्य अशी आतिषबाजी करण्यात आली. शहरातील विविध सामाजिक संघटना आणि संस्थेच्या वतीने महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी शहरातील विविध सामाजिक संघटना, आंबेडकर प्रेमी, भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी नांदगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Awaaz N News Marathi, Nandgaon.
Nandgaon विधानसभा मतदारसंघातील सर्व माझ्या भीम सैनिकांना, भीम बांधवांना सर्वांना जय भीम करतो आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मी आपल्याला मागच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला शब्द दिला होता की आपण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मोठं स्मारक उभारू. स्मारक आपल्याला एवढ्या पुढच्या महिन्यामध्ये काम चालू करायचं आहे. पार्काचं काम चालू करू. सर्व परवानग्या कायदेशीर आलेल्या आहेत, पुतळा पण आपल्याकडे आलेला आहे. म्हणून गौतम बुद्धांच्या आशीर्वादाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने आपल्या सर्व समाजाला एकत्र करून या उत्तर महाराष्ट्रात जसं स्मारक नाही असं नांदगावला स्मारक राहील. जशी शिवसृष्टी आपली महाराष्ट्रामध्ये एक नंबर झालेली आहे, त्याचप्रमाणे आपला हा पुतळा सुद्धा, हे बाबासाहेबांचं स्मारक सुद्धा हे महाराष्ट्रामध्ये एक नंबर राहील असे या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करतो.
आमदार सुहास अण्णा कांदेंचा, आमदार सुहास अण्णा कांदेंचा, सुहास अण्णा आगे बढ़ो,
तसं तर हे तसं हे राजकारणाचा व्यासपीठ नाहीये, परंतु तरी सुद्धा या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्हा सर्व शिवसैनिकांना एकत्र येऊन जो भरभरून प्रतिसाद दिला, आशीर्वाद स्वरूपाने मतदान केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे पुनश्च एकदा खूप खूप आभार मानतो. भविष्यामध्ये आपण केलेला उपकार, आपण केलेलं मतदान याची मी शंभर टक्के मरेपर्यंत, माझ्या शरीराच्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मी जाणीव ठेवेल. आणि या नांदगावकरांना एक आश्वासित करतो की आपल्याला या आमदाराचा सार्थ अभिमान राहील, कधीच पश्चाताप होणार नाही, अशीच मी वागणूक करेल असे या ठिकाणी आश्वासित करतो. आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद.